shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव औद्योगिक वसाहतीतील एका खासगी कंपनीत काम करणाऱ्या महिलेला कामाच्या ठिकाणी सतत त्रास देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. उपनगरात राहणाऱ्या पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. दरम्यान त्रास देणाऱ्याने गुरुवारी पीडित महिलेच्या भावास लोखंडी रॉडने मारहाण केली, तर महिलेसही मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. महेंद्र मेढे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे. फिर्यादी एका कंपनीमध्ये गेल्या वर्षभरापासून हेल्पर म्हणून कार्यरत आहेत. पती पुण्यात कामानिमित्त राहत असून 2 मुलांसह त्या उपनगरात वास्तव्यास आहेत. महेंद्र मेढे हा गेल्या काही महिन्यांपासून पीडित महिलेला सतत विनाकारण बोलण्याचा, पाठलाग करण्याचा आणि अश्लील विनोद करून त्रास देत होता. पती आणि सासरच्यांनी वेळोवेळी शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळ केला असून लग्नात दिलेल्या मानपानावरून आणि 30 लाख रुपये कंपनीसाठी आणावेत म्हणून विवाहितेला वारंवार त्रास देण्यात आला. अखेर छळ सहन न झाल्याने सध्या सावेडी उपनगरात राहणाऱ्या विवाहितेने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणात पतीसह सासरच्या 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नालेगाव येथे लोकमंगल गृहनिर्माण सहकारी संस्थेत स्वस्त दरात प्लॉट मिळवून देण्याच्या आमिषाने गोरगरिबांची फसवणूक केल्याप्रकरणी अखेर कोतवाली पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री गुन्हा दाखल झाला. या संदर्भात कैलास नामपेल्ली, उषा कोयल यांनी फिर्याद दिली असून प्रकाश भुमया कोटा व अशोक बाळू पुंड अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. दरम्यान अशोक पुंड हा जिल्हा पोलीस दलात कार्यरत आहे. तसेच गोरगरिबांना गंडा घातल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. फिर्यादी कैलास, उषा कोयल यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांची प्रकाश कोटा व अशोक पुंड यांच्यासोबत पूर्वीपासून ओळख असून मैत्रीच्या नात्याचा गैरफायदा घेत 2011 साली दोघांनी लोकमंगल गृहनिर्माण सहकारी संस्थेचे स्थापनेचे आमिष दाखवले. अहिल्यानगर महानगरपालिकेसह जिल्ह्यातील 12 नगरपालिका व नगरपंचायतींची प्रारूप प्रभाग रचना 15 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. यावर 21 जुलैपर्यंत नागरिकांकडून हरकती मागविल्या जाणार आहेत. तर 31 जुलैपर्यंत हरकतींवर सुनावणी होऊन राज्य निवडणूक आयोगाला अहवाल पाठविला जाणार आहे. आयोगाने संमती दिल्यानंतर अहिल्यानगर महानगरपालिका आणि 12 नगरपालिकांची अंतिम प्रभाग रचना 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 दरम्यान प्रसिद्ध होणार आहे. त्यासाठी महानगरपालिका व नगरपालिका प्रशासनाची धावपळ सुरू झाली आहे.
पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने विशेष पथकाने शहरातील गंज बाजार परिसरात छापा टाकत दोघांच्या ताब्यातून 11,78,400 रुपयांची बेहिशोबी रोकड, मोबाईल, नोटा मोजण्याचे मशीन असा एकूण 12,39,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. रोख रकमेसंदर्भात समाधानकारक उत्तर न दिल्याने दोघांवर मुंबई पोलीस कायदा कलम 124 अंतर्गत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.